जमदाडे साहेबांमुळे पाणी आलं इथं. जमदाडे साहेबांमुळे पाणी आलं इथं.
भगवान मायाप्पा वगैरे राहणार वसपेठ. माडग्याळ हद्दीत पाणी आले म्हणून समजल्यानंतर 4-5 किलोमीटरवरनं मी मेंढरं पाणी पाजण्यासाठी त्या तिथं आलो आणि हे जे पाणी आणलं ते आपल्या जमदाडे साहेब आणि संजय काका यांच्या पुण्यामुळे आलेलं आहे.
तू पण बोल की.
किती तर आमदार खासदार झाले, परंतु नुसती हवा देऊन जात होते, परंतु ह्यांनी काम पद्धतशीर केलेलं आहे. तशाच प्रकारे वसपेठ गुड्डापूर या ठिकाणी बी पाणी आलं पाहिजे, एवढीच माझी विनंती आहे.
जमदाडे साहेबांमुळे पाणी आलं इथं. नाही पाणी काय येत होतं.
आता
पहिली काय अवस्था होती, आता काय अवस्था आहे.
ते आपल्या गावाला 5 किलोमीटरावरून मेंढरा आधी पाणी आलं इथं.
हा प्यायला पाणी नाही.
हां हां, कुठल्या गावात ना?
5 किलोमीटर वसपेठच्या खालीकडं
खास जनावरांना पाण्यासाठी.
खास जनावरांना पाण्यासाठी पाजायचं त्या.
ते आलं.
हां
पाण्याची अवस्था लई बेकार होती.
हां,
आम्हाला हे संजय काकाने पाणी सोडून आम्हाला लय आनंद झालाय आणि जमदाडे साहेबांचा प्रयत्न करून त्याच्यामुळे आम्हाला पाणी आले. त्याच्यामुळं आम्हाला अजून एक 5-6 दिवस पाणी सोडावे आणि यांनी आमचे काम कोण केले त्यांना आम्ही कधीही विसरू शकत नाही. की सोन्याळ म्हणा, माडग्याळ ग्रामाचे लोक सगळे, निगडी बुद्रुक, कोमदी कोण काम केले त्यांच्या पाठीमागं आम्ही सारखं उभा असून त्यांचं काम यशस्वी करून देतो. आनंद, आम्हाला आनंद वाटले. कुणी बी पाणी आणलं नाही. इतके दिवस झालं आम्हाला 50 वर्ष झालं सांगतो, पण कुणी बी आणलं नाही. आमच्या काकाने पाणी आणले ना, त्याच्यामुळे आम्हाला भले आनंद झालाय. हा, आणि माडग्याचे बंधूचे लय प्रयत्न झाले, त्यांचे उपकार कमी, आम्ही कमीच किती सांगितलं तरी बी कमी आहे.
कधी कधी बी सांगितलं तर
तुम्ही कधी बी बोलवलं तर आम्ही तुमच्या पाठीमागं कमी, आम्ही सदा उभा आहे.
तुमचं पाठिंबा आहे.
हा सदा.
ओके.
आम्ही ठरलो याद सक्सेस, आम्ही ठरलो याद सक्सेसफुल.